आता आपण ही 15012 व्हरायटी आहे ऊसाची, पाडेगाव रिसर्च स्टेशनने तयार केलेली. या ठिकाणी आता हा प्लॉट 10.5 महिन्याचा आहे. आता आपण दोन ओळीमध्ये 7 बाय 1.5चं अंतर ठेवलेलं आहे. आता 10.5 महिन्यात असताना याला एकंदरीत 22 ते 24 पेरे आलेले तर फुटव्याची संख्या ही 7 ते 8 फुटवे आलेले. तर आपण याच्यामध्ये AI तंत्रज्ञान जर वापरलं, साधारणतः बिना AIचं याची जी एकरी उत्पन्न आहे हे 70 ते 80 टन पर एकर येतं. पण जर AI वापरलं तर आपल्याला फुटव्यांची संख्या झालं, पेरे झालं, यांची संख्या वाढते. या कारणास्तव आपलं जे उत्पन्न येतं हे साधारणतः 100 ते 120 टन पर हेक्टर एकरी जातं. याच्यामध्ये आपण AIमध्ये असा वापर करतो की आपल्याकडं सेन्सर असतात, वेदर स्टेशन असतं, जे की आपल्याला आपल्या मातीची हवामानाचा अंदाज देतं. मॉइश्चर सेन्सर असतं 8 इंच आणि 14 इंचावर, जे आपल्याला मातीमध्ये पाण्याचा संग्रह कोणत्या लेवलला किती याची माहिती देतं. वेदर स्टेशनमध्ये आपण सोलार पॉवर्ड असतं, ज्याला आपल्याला कोणतीही वीज देण्याची गरज नाही आहे आणि आपण ते उंच ठेवतो, ज्याने ऊस जरी पडला तरी वेदर स्टेशनला हानी होणार नाही. त्याच्यामुळे वेदर स्टेशनमध्ये GPS tracking system दिलं गेलेलं आहे आपल्याला. आपण त्या वेदर स्टेशनची माहिती सगळी गोळा करतो आणि ती मायक्रोसॉफ्टला पाठवतो. आपल्याकडं अजून मॅप मायक्रॉप कंपनी आहे. ती कंपनी काय करते, त्यांच्या सॅटेलाईटद्वारे आपलं जे शेती आहे त्याला स्कॅन करते. स्कॅन केल्यामुळं शेतीतील कीड नियोजन, पाणी नियोजन, खत नियोजन करण्यामध्ये मदत भेटते आपल्याला. या सगळ्या माहितीचा संग्रह आपण याच्याकडं मायक्रोसॉफ्टकडे करतो. याच्यामध्ये ऑक्सफोर्ड झालं, Oxford, Microsoft, agree pilot, map Mycrop, फसल अशा कंपन्या इन्व्हॉल्व आहेत. या सगळ्यांनी मिळून त्यांच्यासोबत KVK झालं, VSI यांनी एक चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कसं मार्गदर्शन करता येईल अशी AI develop केलेली आहे, जी शेतकऱ्याला वेळोवेळी पाणी कधी द्यायचं, खत कधी द्यायचं किंवा शेतीमध्ये कोणत्या भागामध्ये कीड नियोजन करायचं याबद्दल उत्तम पद्धतीनं माहिती देते.
दोन सरीतील अंतर किती असावं?
दोन सरीत साधारणतः आपण 7 फूट ठेवलेलं आहे, पण शेतकरी 4.5-5 फूट देखील अंतर ठेवू शकता, काही अडचण येत नाही.
किती फुटापर्यंत लागण करू शकतो आपण दोन कांडीतील अंतर?
आता दोन कांडे म्हणजे दोन डोळ्यातील अंतर साधारणतः 1.5 फूट असावं कमीत कमी.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश फाटके, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टच्या शुगरकेन प्रोजेक्ट सोबत मागच्या 3 वर्षापासून जोडलेला आहे. आम्ही 2022 साली ऑक्सफर्ड व मायक्रोसॉफ्ट या इन्स्टिट्यूटसोबत करार करून Application of Artificial Intelligence in Agriculture हा प्रोजेक्ट चालू केला. त्या अंतर्गत आम्ही 2024च्या कृषकमध्ये फार्म ऑफ the future ही संकल्पना पहिल्यांदा राबवली होती, ज्याच्यात आपण 11 वेगवेगळे क्रॉप मागच्या वर्षी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने घेतले होते, जसं की ओकरा असेल, स्ट्रॉबेरी असेल, चिली असेल, टोमॅटो असेल आणि शुगरकेन असेल. मागच्या वर्षी मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर ह्या वर्षी ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट आणि आमच्या पार्टनर ऑर्गनायझेशनने मिळून फक्त शुगरकेनवर फोकस जास्त केलेला आहे. आपण आत्ता जिथे उभे आहोत हा शुगरकेनचा प्लॉट आहे. इथे आम्ही महाराष्ट्रात घेतल्या जाणाऱ्या 6 व्हरायटीज डेमॉन्स्ट्रेट करून शेतकऱ्यांना दाखवलेल्या आहेत. तुम्हाला इथे बघू शकता, समोर 265 आहे, 86032 आहे, नंतर आपली इकडे VSIच्या व्हरायटीज आहेत. आणि ह्या व्हरायटीचं आपण नियोजन करताना असं केलेलं आहे की शेतकऱ्यांना एकाच प्लॉटमध्ये AI आणि नॉन AI अशा दोन्ही पण व्हरायटी बघता येतील, ज्याच्यामुळे कंपॅरिझन त्यांना सोपं होईल. AI plot जे आपले आहेत त्या प्लॉटचा डेटा आपण कलेक्ट करतो आणि तुम्ही मागे बघत असाल या स्क्रीनवर तो डेटा तुम्हाला रिअल टाईम दिसतोय. आपण डेटा कलेक्ट करताना 3 सोर्स मेनली वापरतो. आपण वेदर स्टेशन वापरून क्लायमेटचा डेटा घेतो, आपण सेन्सर वापरून सॉईलचा डेटा घेतो आणि आपण सॅटेलाईट वापरून ओव्हरऑल प्लांटचा ग्रोथचा डेटा घेतो. हे 3 डेटा आपल्या सॉफ्टवेअरला, आपल्या सर्व्हरला येतात. आम्ही मायक्रोसॉफ्ट अज्युर डेटा मॅनेजरला हे डेटा स्टोअर करतो. इथून आमचे एक्सपर्ट लाईक ऑक्सफर्ड आणि ॲग्री पायलट तो डेटा प्रोसेस करतात आणि अलर्ट जनरेट करतात, जे अलर्ट आम्ही शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर प्रोव्हाइड करतो. हे अलर्ट हे फर्टिगेशन, पेस्टिसाईड आणि वॉटर मॅनेजमेंटबद्दल असतात आणि एका आठवड्या अगोदरच अलर्ट मिळाल्यामुळे शेतकरी त्यांचा पाण्याचं, खतांचं व औषधांचं नियोजन चांगल्या प्रमाणात करून कमी खर्चात जास्त उत्पादन घेऊ शकतात. आत्तापर्यंत आम्हाला मिळालेल्या डेटानुसार आम्ही आमच्या 1000 शेतकऱ्यांच्या प्लॉटवर हा प्रोजेक्ट घेऊन गेलेलो आहे आणि त्या प्रत्येकाच्या प्लॉटवर आम्हाला जवळजवळ 30 ते 40% जास्त उत्पादन, 20 ते 30% खतांच्या खर्चात बचत, एक 15 ते 20% लेबर कॉस्टमध्ये रिडक्शन हे आम्हाला भेटलेलं आहे. आत्ता कृषक नंतर आम्ही सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त आमच्या ह्या प्रोजेक्टसोबत जोडा, की जेणेकरून आम्ही ही टेक्नॉलॉजी तुमच्या फार्मवर घेऊन जाऊ शकू आणि तुम्हाला देखील पुढची शेती ही भविष्यातील शेती आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून कमी खर्चात कशी करायची याबद्दल मार्गदर्शन मिळेल. धन्यवाद.
मायक्रोसॉफ्ट, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट रूमवर येत असाल तर हे तंत्रज्ञान
शेतकऱ्यांना पुरवतोय तो हा पुरवतो. 12,500 रुपयाला बसतो. प्लस 8,000 काय परवडते?